सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील कोगनोळी येथील आटपाडकर वस्ती येथील महिलेवर पिसाळलेल्या कोल्ह्याने हल्ला केल्याची घटना घडली. यामध्ये सुरेखा लिंगप्पा चौरे ही महिला जखमी झाली. मात्र यावेळी मुलगी कविताने अत्यंत धाडसीने दोन्ही हाताने कोल्ह्याचा गळा आवळला. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आईने कोल्ह्याच्या तोंडातील बोट काढून घेतले व बाजूला पडलेले दगड व काठी घेऊन कोल्ह्यावर उगारली. त्याचवेळी मुलीने कोल्ह्याचा गळा सोडून दिला. आईने उगारलेली काठी व लेकीचे रौद्र रूप पाहून कोल्हा पळून गेला. या भयानक हल्ल्यावेळी तेथील असलेल्या कविताने थेट पिसाळलेल्या कोल्ह्याचा गळाच आवळून धरून केलेले धाडस यामुळे त्या कविताच्या धाडसाचे परिसरातून कौतुक होत आहे. सुरेखा आपल्या मुलीसह पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी फिरत असताना अचानक एक पिसाळलेल्या कोल्ह्याने हल्ला केला. हाताचा चावा घेतला व बोटे धरले. यावेळी आपल्या आईला वाचवण्यासाठी मुलगी कविताने दोन्ही हाताने कोल्ह्याचा गळा आवळून धरला. त्यावेळी आईने कोल्ह्याच्या तोंडातील बोटे काढून घेतले व बाजूला पडलेला दगड व काठी घेऊन कोल्ह्यावर उगारली. त्याचवेळी मुलीने कोल्ह्याचा आवळलेला गळा सोडून दिला. या हल्ल्यामुळे सुरेखा चौरे यांना आरडाओरडा केल्याने येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन सुरेखा चौरे यांना जखमी अवस्थेत तात्काळ उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवले. पिसाळलेल्या कोल्ह्याचा मानवी वस्तीत वावर आणि महिलेवर हल्ला यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. परंतु मुलीने दाखवलेले धाडस खरंच कौतुकास्पद आहे.